शालेय अभ्यासक्रमांमध्ये मनुस्मृतीच्या सहभागाला राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते jitendra awhad यांनी विरोध करत आज आंदोलन केले. मनुस्मृतीचा निषेध करण्यासाठी आक्रमक झालेल्या jitendra awhad यांनी आपल्या कार्यकर्त्यांसोबत महाड येथे आंदोलन केले. महाड येथील ऐतिहासिक चवदार तळ्यावर जाऊन त्यांनी पाणी प्याले. त्यानंतर त्यांनी मनुस्मृतीचे दहन करत विरोध व्यक्त केला. यावेळी मनुस्मृती असे लिहिलेले फोटो फाडत असताना jitendra awhad यांच्याकडून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे फोटो देखील फाडले गेले. यामुळे आता राजकारण चांगलेच तापले आहे. महाडमध्ये मनुस्मृतीचे दहन करताना स्टंटबाजीच्या नादात jitendra awhadांनी भारतरत्न डॉक्टर बाबासाहेबांची प्रतिमा फाडल्यावरून राष्ट्रवादीचे आमदार अमोल मिटकरींनी जोरदार टीका केली आहे. या संदर्भात आव्हाडांवर राष्ट्रद्रोहाचा गुन्हा दाखल करण्याची मागणी यावेळी आमदार अमोल मिटकरी यांनी केली आहे. या संदर्भात आव्हाडांनी महाड येथे येऊन बाबासाहेबांच्या बुटावर नाक घासून माफी मागितली पाहिजे, असे न केल्यास राज्यभरात तीव्र आंदोलन छेडण्याचा इशाराही यावेळी आमदार अमोल मिटकरी यांनी दिला आहे.
ज्या आव्हाडांनी परमपूज्य बाबासाहेबांच्या प्रतिमेचे प्रतिमेला फाडून हा राष्ट्राचा अवमान केला त्याबद्दल त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल झाला पाहिजे. आणि जर आव्हाडांनी चोवीस तासाच्या आत माफी मागितली नाही किंवा महाडलाच बाबासाहेबांच्या बुटावर नाक घासून तिथं प्रायश्चित्त केलं नाही तर संपूर्ण महाराष्ट्रभर तीव्र आंदोलन छेडण्यात येईल. कारण हा अपमान कोण्या एका समाजाचा नाही तर हा अपमान देशाचा अपमान आहे, तो राष्ट्रद्रोह आहे. स्टंटबाजीच्या नादात राष्ट्रद्रोह करणाऱ्या आव्हाडांनी तात्काळ माफी मागावी, अन्यथा परिणामाला.
वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी या घटनेचा निषेध करत माध्यमांशी प्रतिक्रिया दिली आहे.
की मनुस्मृती फाडत असताना तिच्यावरती कोणाचा फोटो फोटोच नाही आहे त्या सगळ्या ह्याच्यावरती, किंवा मनूचा असणारा एकच पुतळा आहे आणि तोही राजस्थानच्या हायकोर्टासमोर आहे, पण तोही झाकलेला आहे, अशी परिस्थिती आहे. तेव्हा या सगळ्या ह्याच्यामध्ये मनातून मनुस्मृती जाणं हे महत्त्वाचं आहे आणि या कृतीचा आम्ही असा निषेध करतो. आणि आव्हाडाने मी कितीही धर्मवादी आहे, निरपेक्षवादी आहे, मी कितीही लोकशाहीवादी आहे, अमुकवादी आहे, हे कितीही ढिंडोरा पिटला तरी त्यांना आमचं सांगणं आहे की तुमच्या मनातून पहिल्यांदा मनुस्मृती काढून टाका.
jitendra awhad यांनी माफी मागावी अशी मागणी करत काही राजकीय नेत्यांनी त्यांना अटक करण्यात यावी अशी मागणी केली आहे. यानंतर आता jitendra awhad यांनी सोशल मीडियावर व्हिडिओ पोस्ट करत या प्रकरणी दिलगिरी व्यक्त करत माफी मागितली आहे.
आमच्याकडनं मनुस्मृतीचं पोस्टर फाडतलं जात असताना त्यात बाबासाहेब आंबेडकरांचाही फोटो फाडला गेल्याचं दिसतं आहे. ही आमची अक्षम्य चुकी आहे. त्यामुळे मी ह्या झालेल्या घटनेबद्दल, कार्यकर्त्यांकडनं झालेल्या ह्याच्याबद्दल महाराष्ट्रातील तमीम तमाम नागरिकांची, तमाम नागरिकांची लीन होऊन, नतमस्तक होऊन माफी मागतो, क्षमा मागतो आणि हेही सांगतो की हे प्रकरण माझ्या हृदयाला इतकं लागलं, नाहीतर मी माझ्या आयुष्यात एकदा भूमिका घेतली की कधीही माफी मागितलेली नाही. ज्या अर्थी मी माफी मागतो आहे त्या अर्थी त्याच्या ते मी मनापासून बोलतोय. कृपया महाराष्ट्रातल्या जनतेने मला माफ करा.
आपल्याला या घटनेबद्दल काय वाटतं? आपलं मत कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि पाहत रहा इंक पॉइंट.